हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अक्षरवाचन घेणार आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही कमेंट केली होती त्याप्रमाणे लिस्ट खूप मोठी आहे, तर ते पूर्ण लिस्ट एका व्हिडिओमध्ये कंप्लीट नाही होणार. जवळजवळ त्याचे 2 ते 4 व्हिडिओमध्ये ते लिस्ट पूर्ण तुमची कंप्लीट होईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लास्टला कोणता शब्द आहे, कुठपर्यंत येते, नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठून कुठपर्यंत असणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, पहिला शब्द जो दिलेला आहे काय आहे तो पिक्चर. पी च र, पी कचा उच्चार सायलेंट आहे. पिक्चर, चचा उच्चार जास्त आहे, पिक्चर. त्यानंतर शब्द काय आहे? अंटार्क्टिका. वाचताना अंटार्क्टिका वाचणार, ह्याच्यात कचा उच्चार होत नाही आणि होणारही नाही, कारण लिहिताना अंटार्क्टिका हा कला जोडूनच लिहावा लागतो. लिहिताना हा अंटार्क्टिका असाच लिहायचा, पण उच्चार करताना त्याला अंटार्क्टिका, कचा उच्चार होत नाही इथे उच्चार करताना. अंटार्क्टिका. हा काय आहे? आर्टिक, बरोबर, आर्टिक. इथं कचा उच्चार होतोय का? नाही, आर्टिक. पण लिहिताना क जोडायचा. जेव्हा आर्टिक कुणी लिहायला सांगितलं तुम्हाला तर तुम्ही लिहिताना आर्टिक हा कसा लिहिणार? कला ट जोडूनच लिहिणार, त्याच्यावर वेलांटी आणि एक मात्रा, बरोबर. आर्टिक लिहिताना असं, पण वाचताना कचा उच्चार होत नाही, सायलेंट आहे क खूप ह्याच्यामध्ये. त्यानंतर काय आहे? जखम, जखम, जखम. खचा ख खूप सायलेंट आहे इथं, पण मचा उच्चार, खला म जोडलेला आहे म्हणून जखम. नंतर काय आहे? जखमी. ज खला मी जोडलेला आहे, जखमी, बरोबर. नंतर काय आहे? क वला ट, त्याच्यावर एक मात्रा र, क्वटे, कवटेर, बरोबर, कवटेर असा त्याचा उच्चार होणार. काय होणार? कवटे, उटे, कारण वला ट आहे म्हणून त्याचा उच्चार का उटे, र, कवटेर, बरोबर. नंतर काय आहे? महत्त्व. इथं दोन त आहेत, महत्त्व. नंतर काय आहे? महत्वा, कारण याला एक काना आहे म्हणून महत्वा, हा महत्त्व, महत्वा. नंतर काय आहे? इच्छुक, चला छ, इच्छुक. नंतर काय आहे? कच्छ, कारण हा शब्द मला वाटतं याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तू दिलेला होतास, कच्छ. नंतर काय आहे? आमच्या, आमच्या. नंतर काय आहे? की घी, की घी, राईट, की घी. नंतर काय आहे? पिकी, का, पी की का. इथं यचा उच्चार होत नाही आहे, खूप सायलेंट य आहे. म्हणताना काय म्हणणार? पिकी का, त्याला य जोडलेले आहे, पिकी का. नंतर काय आहे? कणिक्य, क नी क, क नी क. नंतर काय आहे? कच्चा, कच्चा किंवा कच्चा, बरोबर. नंतर काय आहे? बच्चा. नंतर काय आहे? फ्रान्स. हा शब्द काय आहे? की उटो र, की उटौ र, कारण ह्याच्यावर काय आहे? दोन मात्रे, म्हणून त्याचा उच्चार टौ, बरोबर. की टौ र, की टो र, बरोबर, की टौ र. नंतर काय आहे? रिफ्लेक्टर, री फ्ले ट र, रिफ्लेक्टर. नंतर काय आहे? री प्ले न, रिप्लेन, बरोबर. नंतर काय आहे? ध्योक, धला य आहे म्हणून ध्योक. नंतर काय आहे? मी क्यौ री, मी क्यौ, कला य, त्याच्यावर दोन मात्रे आहेत म्हणून त्याचा उच्चार काय होतो? यौ री, मी क्यौ री, राईट. नंतर काय आहे? स्कार.